नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर बघू शकता ही जुनी मांडणी आहे उजव्या हाताला आणि डाव्या हाताला आहे ती नवीन आहे. तर तिथं आता रिप्लेसमेंटचं चालू आहे. तर बघा सगळी भांडी काढायला लागलेली आहेत. यावेळी मी जास्त भांडी वगैरे घासत बसलेले नव्हते, कारण मग मला उद्या जायचं होतं कोल्हापूरला. तर आज मग फक्त तिकडचं शिफ्टिंग इकडं केलेलं आहे आणि ती जुनी मांडणी जी आहे ना ती शेजारी दिलेली आहे, कारण त्यांच्या उपयोगी पडेल असं वाटलं म्हणून मग त्यांना देऊन टाकली, कारण नको असलेल्या गोष्टी मी घरामध्ये ठेवायला जात नाही. आणि अशा प्रकारे घाई गडबडीचा दिवस होता, त्यामुळे जास्त काही शूट केलेलं नाही. पण आजचा व्लॉग यावा म्हणून आज काय केलं याची थोडीशी कल्पना म्हणून तुमच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ. इथे अमोलची खूप मदत झालेली आहे मला. जुनं जुनं जे रॅक होतं किंवा मांडणी म्हणता येईल ती काढून त्यांनी दिली आणि नंतर ही दुसरी मांडणी लावायला घेतली. इथे त्यांनी एक छोटासा जुगाड पण केला जो मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. ही मांडणी मी पलीकडं द्यायला गेलेली होती. तर इथं पुसून पण घेतली मी मांडणी, कारण मग स्वच्छ आपल्याला जास्त गडबड होती, पण पुसायला तरी मला वेळ मिळालाच, कारण मग ते तसंच सगळ्या गोष्टी ठेवणं मला आवडलं नाही. इथे त्यांचा कागद वगैरे होता तो काढला आणि छान व्यवस्थित पुसून घेतलं, कारण स्वच्छताही खूप महत्त्वाची आहे. तर जुगाड म्हटलं ना तर ह्या गोष्टी ज्या आहेत त्या बेडच्या निघालेल्या होत्या. तर हे सगळं अमोलने ऑलरेडी ठेवलेलं होतं. मी सारखं म्हणत असते नको असलेलं द्यायचं टाकून, नको असलेलं द्यायचं टाकून, पण काही गोष्टी अमोलच्या लक्षात येतात आणि ते ठेवतात. तर ह्या अशा प्रकारे त्याचा उपयोग होतो आणि मग मला त्याचं महत्त्व कळतं. तर बघू शकता एवढा मोठा गॅप होता इथं. तर इथं ते बेडचे जे खाली सपोर्ट होते ना पायांचे, तर हे यूज केले अमोलनी, रियूज केले म्हणता येईल. तर ते पूर्वी त्यांनी ठेवलं होतं, त्याचा आज उपयोग झाला. कधी कुठली गोष्ट लागेल हे काही सांगता येत नाही, त्यामुळं काही काही गोष्टी ठेवाव्या पण लागतात असं मला आज वाटलं. तर <laughs> अशा गोष्टी असतात. आणि अमोल हे लावून देत आहेत मला, एकदम परफेक्ट फिटिंग करून दिलं त्यांनी, कारण त्यांचं इलेक्ट्रिकलशीच निगडीत त्यांचा बिझनेस आहे, कंट्रोल पॅनल बनवतात. तर ह्या गोष्टी आमच्या घरामध्ये अवेलेबल असतात, त्यामुळं मग हे सगळं जे काही काम असेल ना घरामधल्या गोष्टी, तर ते अमोल करत असतात. आणि इतकं फिक्स करून दिलं ना, हे हलता हलत नाही आहे बघा, कारण परी पुढे जाऊन ह्या गोष्टी कार्टूनपणा करायला इथे येणार आणि सगळं अंगावर पाडून घेणार, त्यामुळे मग ते फिक्स करून टाकलेलं आहे. इथं शेजारच्या घरामध्ये पण त्यांनी पटकन फिक्स करून दिलं, कारण मग ड्रिल मशीन वगैरे ह्या गोष्टी जसं वापरल्या ना त्यांनी, तर तिकडे पण फिक्स करून द्या म्हटलं, म्हणजे त्यांना पण उपयोगी पडेल. खूप गडबडीमध्येच होते आज दिवसभर, बॅगा पण पॅक करायच्या होत्या, कारण उद्या कोल्हापूरला निघायचं होतं मला बाबूला घेऊन. ह्या प्रकारे मी सगळं लावालावी केलेली आहे सामानाची. आणि आत्ता जेव्हा मी वापस येईन ना कोल्हापूरला जाऊन, तेव्हा हे सगळं स्वच्छ घासून पुसून मग तिथले स्टिकर वगैरे व्यवस्थित लावून तुम्हाला एक छान व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेन.
दुसऱ्या दिवशी सकाळी डायरेक्ट मी दाखवते तुम्हाला, आम्ही चाललेलो आहोत कोल्हापूरला. बाबू बघितलं तुम्ही, मी आणि बाबू फर्स्ट सीटवर बसलेलो होतो. ही शेअर कार होती आणि कात्रजमधून मी डायरेक्ट इथूनच ह्या कारमध्ये बसून कोल्हापूरला यायला निघाले. मस्त वातावरण होतं सकाळी सकाळी. कधीही बाहेर पडत असताना मी सकाळचंच टायमिंग निवडते, कारण मला खूप बरं पडतं लहान मुलांना घेऊन प्रवास करताना. आणि लहान मुलांना प्रवास करत असताना झाशीची राणी आहे की का असं वाटतं मला कधी कधी, कारण तसंच काही काही कंडिशन्स असतात. बाथरूमला जाणं किंवा काय गोष्टी ह्यांना घेऊन कसं मॅनेज करायचं ना एकटं असताना खूप अवघड असतं. पण मला खूप सवय झाली असं म्हणता येईल. परीला घेऊन पण माझा सतत प्रवास चालू असतो आणि बाबूला घेऊनसुद्धा, कारण आपण तेवढं पॉझिटिव्ह राहायचं. आपण प्रत्येक वेळी प्रॉब्लेम्स बघायचे नाहीत, आपल्याला जे डेस्टिनेशन आहे ते महत्त्वाचं ठेवायचं आणि मग अशा प्रकारचा प्रवास आपला सोपा होऊन जातो.
आत्ता आम्ही पोचलेलो आहोत किनी टोल नाक्यावरती आणि बाबू आत्ताच उठलेला आहे. माझी पण छान झोप झालेली आहे. तर मुलांना घेऊन प्रवास करणं हा एक चॅलेंजच असतो असं म्हणायला काही हरकत नाही. पण आज मला छान आल्या आल्याच तिथं फोर व्हीलर भेटली. शेअरिंगमध्ये आलेली आहे मी फोर व्हीलरने. आणि आता पुढे उद्यापासून जे व्लॉग असतील ते कोल्हापूरचे असतील, त्यामुळं कनेक्टेड राहा.
तर कोल्हापूर आलेलं आहे आणि मस्त वाटलेलं. पंचगंगा नदीचं पात्र बघू शकताय. आणि कोल्हापूरमध्ये आल्यानंतरचा आनंद काही गगनात मावत नाही माझा, कारण खूप आवडतं मला इकडे यायला. कोल्हापूरचा नाद करायचाच नाही कधी. अशा प्रकारे आम्ही कोल्हापूरला पोचलेलो आहोत आणि आता परीला पण भेटायचं होतं, तर परी रुसलेली आहे.
परी, पिल्लू,
परू, हे बघ, ए इकडे बघ, ए परू, ए परू, इकडे बघ. होय. ए नाटकी, ए नाटकी, इकडे बघ.
आमचं खाली ठेवतो, खाली ठेवतो.
मम्मीला भेटणार नाही? पिल्लू, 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 ए परी राणी,
ही बाई, आमचं बाई, आमचं बाळ द्या बाई, आमचं बाळ द्या बाई, आमचं आमचं बाळ द्या बाई, आमचं आमचं बाळ द्या, आमचं आमचं बाळ द्या.
कसं घेणार त्याला?
आणि मला घेतलं नाही.
घेतलाय की तुम्हाला पण मग.
मम्मीकडे गेले नाही. अरे वा, परू. आ. थांब हं. बोल.
हो म्हणा, हो हो म्हणा.
आली. हातान दाखवायला आली.
मम्मी
हातान दाखवायला आली.
हो म्हणा, मम्मी आली.
आला पण सांग. आला आला आला. अरे बोटान तिथं फोनवर सांग, तू बोल. बोटान दाखवायला आली.
उघडायला पाहिजे ते मम्मी. यम्मी खा. कशी खाते परी?
अरे.
आधी शेअर करते माझं बाळ, मग सगळ्यांना त्याला दे म्हण.
दादाला, दादाला,
हा. दादा. दादाला.
दादाला.
<laughs>
कसे बोलायला रे दादाला पहिला. तू खा की. तू घे.
आता तू खा, आता तू खा.
तू खा.
वाव म्हण, छान आहे म्हणून सांग मम्मीला. असं कर, छान आहे.
वाव, छान आहे.
सांग, सांग की.
छान आहे का? आधी दादाला शेअर करायचं म्हणते आणि मग स्वतः खाणार.
मग दादा हसायला की ए? खा.
परी एवढंच दिलंस आजोबांना खाऊ?
हो.